कोकणातील शिमगोत्सवाचा अनोखा रंग. कोकणातील शिमगा सगळ्या चाकरमानी लोकांच्या हृदयातला हळवा कोपरा. शिमगा हा कोकणातील एक प्रमुख पारंपरिक सण असून त्याचा ऐतिहासिक आणि सांस्कृतिक वारसा गूढतेने भरलेला आहे, ज्यामध्ये पारंपरिक नृत्य, संगीत, देवी-देवतांच्या पूजा, होळी प्रज्वलन आणि विविध धार्मिक विधी पार पडतात. या उत्सवाला काही ठिकाणी कोकणी होळी असेही संबोधले जाते. परंतु शिमग्याशी संबंधित अनेक अनसुलभ कथा आणि रहस्ये आजही कोकणातील लोकांमध्ये सांगितली जातात. कोकणातील माणूस कामधंद्यासाठी कितीही लांब गेलेला असला तरी होळी आणि गणपतीच्या सणांना त्याचे पाय आपोआप गावाकडे वळतात. कोकणात विशेषत रत्नागिरी जिल्ह्यात शिमगा सण सुमारे 5 ते 15 दिवस असतो. प्रथेप्रमाणे फाल्गुन शुद्ध द्वादशी, त्रयोदशी किंवा पौर्णिमेला होळीचा मुख्य दिवस असतो. यामध्ये मुख्य काम म्हणजे ग्रामदेवतेची पालखी सजवून त्यात रुपे (देवीच्या उत्सवमूर्ती) ठेवून पालखी देवळातून सहाणेवर आणणे. सहाण ही जागा मुख्यत्वे करून गावातील चावडी असते, तर गावदेवीचे देऊळ हे दूर जंगलात असते. तर पालखी सजवून ढोलताशाच्या गजरात सहाणेवर आणायची. त्यानंतर पालखी नाचवण्याचा कार्यक्रम सुरू होतो. शिमगा हा कोकणातील एक परंपरागत लोकोत्सव आहे. कोकणातील लोकसंस्कृती, परंपरा आणि भक्तिभावाचे दर्शन घडवतो. कोकणात होळीच्या सणाला एक वेगळाच रंग असतो. होळीच्या दिवशी पहाटे ग्रामस्थ एकत्र येऊन होलिकादहन करतात. त्यानंतर जवळजवळ आठवडाभर गावोगावी पालखीचा उत्सव साजरा करण्यात येतो. गावागावातून ढोलताशांच्या गजरात ग्रामदेवतेची पालखी काढण्यात येते. या दिवसांमध्ये गावातील प्रत्येक घरात पालखी नेण्यात येते. वर्षानुवर्ष ठरवलेल्या दिवसांनुसार घरोघरी देव पाहुणचाराला येतात असं कोकणात मानलं जातं. घरोघरी ग्रामदेवता घरात येणार याचा आनंद काही औरच असतो. गोडाधोडाचा नैवेद्य दाखवून देवाची पूजा केली जाते. घरातील महिला ग्रामदेवतेची आस्थेने ओटी भरतात. ग्रामीण भागात हा सण केवळ रंगांची होळी नसून तो संस्कृती, परंपरा आणि लोककलेचा अनोखा संगम आहे. तो सृष्टीच्या शुद्धीकरणाशी संबंधित मानला जातो. काही लोककथांनुसार राक्षसांशी झालेल्या युद्धानंतर देवांनी विजय मिळवल्यानंतर शिमग्याच्या माध्यमातून आनंदोत्सव साजरा केला होता. शिमगा उत्सवात नृत्याचे सादरीकरण हमखास केले जाते. वेगवेगळी सोंगे धारण करून कलाकार लोकांचे मनोरंजन करताना दिसतात.
काटखेळ, डेरा नृत्य, गौरीचा नाच, चवळी नृत्य, जाखडी नृत्य, पुरुषमंडळींनी स्त्री वेश धारण करून केलेला तमाशा व त्यातील सवाल जवाब, शंकासूर, नकटा यांसारखी सोंगे असे विविध प्रकार यादरम्यान सादर केले जातात. लोकनृत्याला गीताची आणि वाद्यवादनाची पूरक साथ असते. पारंपरिक वेशभूषा करून ही नृत्ये सादर केली जातात. तर असा आहे कोकणचा शिमगोत्सव. मंडळी, गावकरी आणि चाकरमानी यांच्या साथीने कोकणची संस्कृती अनुभवायला एकदा तरी शिमग्याला कोकणात याच.